नमस्कार. आजकाल काय आहे, बायको नांदायला आली, तिचं काही पटत नाही, तिला तुमचे आईवडील नको असतात. तिला काय हवं असतं, आपला नवरा स्वतंत्र, आपण दोघंच राहायचं. आणि मग आपल्याला काय पाहिजे, घरात टी व्ही पाहिजे, फ्रीज पाहिजे, गाडी पाहिजे, वॉशिंग मशीन पाहिजे, कामवाली बाई पाहिजे, या सगळ्या गोष्टी तिला हव्या असतात. आणि यातलं जर काय मिळालं नाही मग ती वाद करायला लागते. बायका काय म्हणतात, मी घरात कामं करते ना, भांडे घासते, धुणं धुते, म्हणजे मी काय कामवाली का? बायका सर्वच म्हणतात मी मी काम करणार नाही. आणि आता अलीकडे आय टीवाल्या मुली आहे ना फार डेंजरस, त्यांना अजिबात काम करायला सवय नाही, त्यांना पोळ्या लाटता येत नाही, भाजी तर दूरच राहिली. आय टीवाली मुलगीशी लग्न करताना विचार करा. माझ्याकडे आता आय टीचे मॅटर आलेले आहेत. आय टीमध्ये काम करणाऱ्या मुली आता अलीकडे नांदत नाही असा निष्कर्ष येतो आहे. फार कमी मुली आहे ज्या सामंजस्याने वागतात. आणि मग अशा मुली ज्यावेळेला लग्न करतात मग पुढे वाद होतात. आणि वाद झाल्यानंतर बरं एक गोष्ट, ज्या ज्या नोकरी करतात ना आय टीवाल्या मुली, त्यांना तर मेंटेनन्सच मिळत नाही. ही खूप भारी गोष्ट आहे खरं आय टीवाली मुलगी. आणि ज्या आपल्या सर्वसामान्य महिला असते त्याच्याशी आपण विवाह करतो, मग त्या खावटीचे केस काढतात. पण एक बायको किती खावटीचे केस करते? सी आर पी सी एकशे पंचवीसप्रमाणे करते, सेक्शन चोवीस करते हिंदू मॅरेज ॲक्टप्रमाणे, त्याच्यानंतर ॲडॉप्शन ॲक्टप्रमाणे कंटेनन्स करते आणि इंटरिम मेंटेनन्स करते डोमेस्टिक व्हायलन्समध्ये आणि मेन मेंटेनन्स करते. एक बायको एका वेळी पाच प्रकारे खावटीचे केसेस कर करू शकते. पण कायद्यामध्ये याला असं काही बाइंड नाही, तिला किती कराव्यात करत राहते. खरं तर कायद्यामध्ये याला बाइंड आला पाहिजे, एकदा जर बॉन्ड आला पाहिजे. एकदा जर तुम्ही एक केस केली दुसरी केस करू नये. पण अशी ॲडजस्टमेंट आहे की पहिली केस झाली तर ते जे काही तुम्हाला झालेलं मेंटेनन्स आहे दुसऱ्या केसमध्ये ॲडजस्ट केलं जातं, तेवढी रक्कम गृहीत धरली जाते. फक्त ती आपण जजमेंटची कॉपी काढायची, सर्टिफाईड कॉपी तिच्या कोर्टाला जोडायची आणि दाखवून द्यायचं तिला पहिला मेंटेनन्स ऑलरेडी झालेला आहे, तर तिचं मेंटेनन्स रद्द करण्यात येतं. कोर्ट ॲडजस्ट करतं किंवा रिजेक्ट पण करू शकतं. खावटीची केस करून बायका काय करणार आहे सांगा बरं? आणि खावटी तरी किती मिळते हो? पाच हजार रुपये महिना, तीन हजार रुपये महिना. पूर्वी तर दोन हजार दहाच्या पूर्वी पंधराशे रुपये खावटी होती, नंतर पाच हजार झाली, आता अनलिमिटेड झाली. एवढ्या कमी पैशामध्ये या बायकांना जीवन जगणं शक्य आहे का? हां, आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीणमध्ये त्यांना पंधराशे रुपये दिलेले आहे आणि त्या बायकांना सर्रास मिळत आहेत. आणि ह्या बायका त्यामध्ये फिट केस आहे लाडकी बहीणमध्ये, त्याच्यामुळे त्यांना ते पंधराशे रुपये मुख्यमंत्री त्यांचे भाव देणारच आहे. आणि शिवाय आपले पैसे. आणि मला सांगा, एखादी बाई नवऱ्याने टाकून दिली, तिला खावटीची रक्कम मिळायला लागली, आयुष्यभर खावटी घेत राहणार आहे का? काय करणार त्या खावटीमध्ये? अहो त्या अलीकडे घर भाडंच दहा हजार रुपये लागतं, खाण्यापिण्याचा खर्च किती येतो? बायकांनी विचार करावा. नवऱ्याविरुद्ध खावटीची केस करण्याच्या पूर्वी आपलं त्या खावटीमध्ये आयुष्य निघणार आहे का? नाही निघणार. मी सांगतो नाही निघणार. एवढ्या कमी पैशात अख्खं आयुष्य काढायचं, विचार करावा. त्यापेक्षा कॉम्प्रोमाइज करावं, विधी सेवा प्राधिकरणाकडे जावं आणि मॅटर मिटवून टाकावं. आयुष्यभर रखडत बसण्यापेक्षा कॉम्प्रोमाइज किंवा मध्यस्थी केलेली कधीही बेटर. कॉम्प्रोमाइजमध्ये बी दोन प्रकार, एक तर नांदायला घेणं किंवा डायव्हर्स करणं, दोघांचा आपण चॉईस करू शकतात. धन्यवाद.
ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.